करडईची भाजी तुम्ही कांदा आणि मिरची कापून सुकी बनवतच असाल, पण करडईची भाजीची ग्रेव्ही कशी करायची, चला तर मग पाहूया. करडईची भाजी स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची. ही भाजी हिवाळ्यामध्येच मिळते. असे जर पाहायला गेले तर हिवाळ्यामध्ये ठराविकच भाज्या उपलब्ध असतात, इतर सीझनमध्ये या भाज्या मिळत नाही. तसेच राईची भाजी, हरभऱ्याची भाजी, करडईची भाजी, समुद्र बारीक मेथी. आता 1 वाटी शेंगदाणे घालून भाजून घ्यायचे. ह्या भाज्या उष्ण असल्यामुळे थंडीमध्येच मार्केटमध्ये उपलब्ध असतात. हिवाळा सोडून शेतकऱ्याकडे सुद्धा तुम्हाला ही भाजी मिळणार नाही. पातेले गॅसवर ठेवले, गॅस चालू करून 1 पळी आपण तेल घालून घेऊया. तेल चांगले गरम झाले का बारीक किसलेला लसूण घालायचा. लसूण किसून घेतल्यामुळे त्याचा अर्क चांगला उतरतो. भाजी टाकायच्या आधी गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. आता थोडी थोडी भाजी घालून परतून घ्यायची. सर्व भाजी एकखट्टी घातली की ती परतायला अवघड जाते, म्हणून भाजी थोडी थोडी करून परतून घ्यायची आहे. मूळव्याध असणाऱ्या व्यक्तींसाठी करडईची भाजी अगदी उपयुक्त ठरते. ह्या हिरव्या पानांमध्येच अजीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस हे घटक पानांमध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. आता याच्यामध्ये भिजवलेली 1 वाटी चण्याची डाळ घालायची. तुम्हाला जर का चण्याची डाळ घालायची नसेल तर ते स्किप करू शकता. पण असे काहींना चण्याच्या डाळीची ॲलर्जी असते किंवा कोणाला आवडत नाही, तर अशा प्रकारे चांगली परतून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. मी 1.5 ग्लास पाणी घालते आणि त्याला आपण 5 ते 6 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची. याच्यावर झाकण ठेवून देऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला 7-8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिरची आपल्या आवडीनुसार घ्या. 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या मोठ्या. 1 चमचा जिरे घालायचे आणि 1 वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घालून मीठ घालून आपल्याला पाणी घालून बारीक करून घ्यायची. आता याच्यामध्ये शेंगदाणे असल्यामुळे प्रोटीनचासुद्धा घटक आला आणि तुम्हाला तर माहितीच आहे, प्रोटीनमुळे शरीराचा स्टॅमिना वाढतो. तर अशा प्रकारे पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचे आहे. झाकण काढून बघूया भाजी कितपत शिजली ती.
चण्याची डाळही शिजून झाली, भाजीही शिजून झाली. आता आपल्याला हिला चांगले मस्त असे घोटून घ्यायचे आणि करडईच्या भाजीला घोटूनच घ्यावे लागते. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने घोटून घ्या आणि मॅशर जर नसेल तर पळीने सुद्धा घोटून घेतले तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला भाजी घोटून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी पळीचासुद्धा अंदाज दाखवते, पळीने कसे घोटून घ्यायचे ते. जेवढी भाजी घोटून घेता येईल तेवढी घोटून घ्यायची. 1 मिनिट तरी कमीत कमी घोटून घ्यावी. घोटून घेतल्यामुळे भाजीची चव अजून वाढते. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचे वाटण घालून घ्यायचे. पळीने चांगले ढवळून घेतल्यावर भाजी बघा कशी गोठून घेतल्यासारखी वाटते की नाही आणि दिसायलाही ती छान दिसते. आता याच्यामध्ये आपण थोडे पाणी घालून घेऊया. भाजी आपल्याला सरभरीतच पाहिजे, जास्त पातळ नाही करायची. डाळ आणि भाजी तर आपली शिजून झाली आहे. आता आपण शेंगदाण्याचे वाटण घातले, त्याला जरा थोडासा कड आला आणि 5 मिनिटे उकळी येऊन द्यायची. पालेभाज्यांचा रंग हिरवाच टिकून ठेवायचा असेल तर कधी पण कुठलीही पालेभाजी असो थोडी तेलात परतून घ्यायची. पूर्ण शिजेपर्यंत भाजीचा हिरवा रंग तसाच टिकून राहतो. अशी करडईची ग्रेव्हीवाली भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा. भाजी खातानाच तुम्हाला वाह काय भाजी झाली असे शब्द उच्चारल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लक्ष्मी किचनमध्ये.